तुम्ही फक्त तुमचं टक्कल म्हणजेच केस नसलेले डोकं घेऊन माझ्याकडे यायचं, मी त्यावर तेल लावणार. बरं हे तेल ही शंभर टक्के आयुर्वेदिक, त्यामुळे नो साईड इफेक्ट्स आणि या फक्त तेलानं तुमच्या डोक्यावर केस येणार. बरं महत्वाची गोष्ट अशी की हे तेल तुम्हाला लावण्यात येणार आहे ते अगदी फुकट. टवकारले की नाही तुमचेही कान? हे शब्द आहेत कोल्हापूरमध्ये ज्याची सध्या चर्चा आहे त्या रील स्टार सलमान सेफीचे. काही दिवसांपूर्वी बुलढाण्यातील लोकांना टक्कल पडल्याची बातमी समोर आली आणि एकच खळबळ माजली. आणि आता कोल्हापुरात टकल्या झालेल्या लोकांच्या डोक्यावर केस आणणारा पठ्ठ्या चांगलाच चर्चेत आलाय. तो चर्चेत का आला? मुळात तो कोल्हापूरला कसा पोहोचला आणि आता प्रसिद्धीच्या झोतात आल्यानंतर तो गायब कुठे आणि कसा झाला? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोल्हापूरवरून तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट सुद्धा नक्की करा. पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच टाका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कोल्हापूरच्या महावीर गार्डनमध्ये येणाऱ्या सलमानची कोल्हापूरमध्ये केस नसलेले म्हणजेच टक्कल झालेले लोक खूप आतुरतेने सलमानच्या वाटेला डोळे लावून बसले. का ते मी पुढे सांगते. आधी हा पठ्ठ्या सलमान आहे तरी कोण ते ऐकूयात. तर सलमान सैफी रील स्टार, साधारण पंचवीस तीशीचा तरुण, टक्कल पडलेल्या पुरुषांचा फोटो सकट समाजसेवा लिहिलेला काळ्या रंगाचा टी शर्ट असा त्याचा पेहराव. गेल्या काही दिवसांपासून सलमान कोल्हापूरमध्ये भलताच चर्चेत आलाय. का नसेल म्हणा, टक्कल झालेल्या लोकांच्या डोक्यावर केस उगवण्याचा दावा त्यानं केलाय आणि त्यामुळेच कोल्हापुरातील टक्कल पडलेल्या प्रत्येकालाच त्यांच्या डोक्यावर केस उगवल्याची स्वप्न सुद्धा पडू लागलीत. हे सलमानकडे जमा होणाऱ्या गर्दीमुळे आता स्पष्ट होतंय. तर हा सलमान गेले आठ दिवस कोल्हापुरातील महावीर गार्डनमध्ये टक्कलग्रस्तांना केस येण्यासाठी मोफत आयुर्वेदिक तेल लावत होता. सलमानचे आयुर्वेदिक तेल लावण्यासाठी टक्कलग्रस्तांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. सलमान लावत असलेलं तेल माझ्या आजीनं केलं असून त्यामुळे टक्कलवर शंभर टक्के केस येणार हा दावा त्याने केला आणि त्यामुळे त्याच्याकडे केस गळतीमुळे हैराण झालेल्या नागरिकांची एकच रांग लागली. नंतर सलमानच्या नावाची एवढी चर्चा झाली की लोक सकाळपासूनच उन्हातान्हात सलमानची वाट बघत बसायचे. मग सलमान एक ब्रश आणि प्लास्टिकच्या वाटीत तेल घेऊन यायचा आणि एक एक करून आलेल्यांच्या डोक्यावर ते लावून द्यायचा. हा सर्व प्रकार तब्बल आठ दिवस चालू होता. त्यानंतर ही बातमी कोल्हापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली आणि हा नेमका प्रकार आहे तरी काय हे पाहण्यासाठी ते महावीर गार्डनमध्ये पोहोचले आणि लोकांची गर्दी पाहून ते सुद्धा चक्रावले. त्यांनी सलमानची विचारपूस केली असता तो राजा रामपुरी इथे एका सलूनमध्ये काम केल्याचं समोर आलं आणि नव पॅलेसमध्ये तो राहत असल्याचं सुद्धा त्यानं सांगितलं. नंतर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं आक्षेप घेत सलमानकडे आयुर्वेदिक तेलासंदर्भात विचारपूस केली आणि टक्कलग्रस्तांना लावत असलेल्या आयुर्वेदिक तेलाच्या संशोधनासंदर्भात पुरावे सुद्धा सादर करण्याचे सलमानला आदेश देण्यात आले आणि यापुढे महावीर गार्डनमध्ये टक्कलग्रस्तांना तेल न लावण्याच्या सूचना सुद्धा त्याला देण्यात आल्या.
आयुर्वेदिक तेलाच्या संशोधनासंदर्भात पुरावे घरी आहेत असं त्याने सांगितलं आणि त्याने तिथून पळ काढला आणि त्यानंतर तो परतलाच नाही. पण तो का आला नाही याचा शोध घ्यायला आरोग्य विभागाचे कर्मचारी सलमानच्या थेट घरीच जाऊन पोहोचले आणि तिथे त्याच्या घराला होतं कुलूप. सलमानने त्याच्या आयुर्वेदिक तेलासह पळ काढल्याचं त्यानंतर उघड झालं. सलमान कोल्हापूरमध्ये कसा आला असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला होता. तर सलमानला शिवसेनेचे नगरसेवक राहुल चव्हाण यांनी कोल्हापुरात आणल्याची माहिती समोर आली आहे. टक्कल पडल्यामुळे कोल्हापुरात पोरांची लग्नच ठरत नाहीयेत आणि याच कारणासाठी सलमानला लॉन्च केल्याचंही ते सांगत असल्याचे चर्चा आहेत. सलमानने अशा पद्धतीनं पळ काढल्यामुळे तो लोकांना फसवत होता का अशी चर्चा सुद्धा होतीये. मात्र सलमानवर महानगरपालिकेनं कारवाई जरी केली असली तरी त्याच्या औषधाचा गुण येत असल्याचं सुद्धा काही नागरिकांचं म्हणणं आहे. या उपचार पद्धतीचा झपाट्यानं प्रसार होत होता आणि त्यामुळे महावीर उद्यानात गेल्या काही दिवसांपासून टक्कलग्रस्त गर्दी एवढे करत होते की त्यांना आवरणं सुद्धा कठीण झालं होतं. आता कोल्हापुरातील टक्कल झालेले लोक सलमानची अक्षरशः चातकासारखी वाट पाहत असतील हे नक्की. पण सलमानने त्याच्या इंस्टाग्रामवर काही व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेत. सलमान काय म्हणाला ते पाहूयात. मी केलेली ट्रीटमेंट ही कोणत्याही पैशाच्या हव्यासापोटी केलेली नाही. मी समाजसेवा म्हणून ते करत होतो. माझ्या सलूनमध्ये यासाठी गर्दी होत होती आणि म्हणून मी महावीर गार्डनमध्येही सेवा देत होतो. तुम्हालाही फरक जाणवत होता आणि म्हणूनच तुम्ही पुन्हा माझ्याकडे येत होतात. आता पुढचे दहा दिवस मी ही सेवा देणार नाहीये. जोपर्यंत मला शासनाकडून यासाठी परवानगी मिळणार नाही तोपर्यंत मी हे पुन्हा सुरू करणार नाही. मी कागदपत्र महापालिकेकडे जमा करणार आहे आणि ते जमा केल्यानंतर मला परवानगी मिळेल, त्यानंतरच मी पुन्हा तुम्हाला ट्रीटमेंट देऊ शकेल. हे सगळं सलमानने त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. सध्या आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सलमानवर कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. तसंच नागरिकांनी अशा दिशाभूल करणाऱ्या व्यवसायाकडे न जाण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. तसेच फुकट औषध मिळत आहे म्हणून आपल्या जीवाशी खेळू नका अशी विनंती सुद्धा कोल्हापूर महानगरपालिकेनं नागरिकांना केली आहे. मात्र बाजारात हजारो रुपये देऊन बोगस औषधं लावली जातात, त्या ठिकाणी कारवाई करा असं टक्कल पडलेल्या नागरिकांनी महानगरपालिकेला सुद्धा खडे बोल सुनावलेत. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या आजूबाजूला सुद्धा अशी एखादी घटना घडतीये का? तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल तर तुम्ही सलमानला कधी भेटलात का ते सुद्धा कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.